नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये सीताफळ बासुंदी करणार आहोत. गार्निशसाठी मी यावर थोडेसे बदामाचे काप घालत आहे आणि पिस्ताचे काप देखील. तुमच्याकडे जर पाहुणे येणार असतील तर अशी सीताफळची बासुंदी करून ठेवायची, पाहुणेही खुश, तुम्हीही खुश. आपण पाहणार आहोत सीताफळ बासुंदीसाठी लागणारं सर्व साहित्य. आपण 1 लिटर दूध घेतलेलं आहे, 3 सीताफळ घेतलेले आहेत. आपण घेतलेले सीताफळ मीडियम साईजचे आहेत म्हणून मी 3 घेतलेले आहेत. तुम्ही घेतलेले सीताफळ यापेक्षा मोठ्या साईजचे असतील तर तुम्ही 2 देखील घेऊ शकता. आणि त्याचबरोबर साखर. बासुंदी करण्यासाठी आपण दूध गरम करत ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं दूध गरम होऊन त्या दुधाला वरून अशी साई पकडलेली आहे. आता बासुंदी करत असताना एक लक्षात ठेवायचं, ही जी दुधाला साई येते ती अशी सतत थोड्या थोड्या वेळाने दुधामध्ये मिक्स करायची, त्यामुळे आपली बासुंदी रवाळ होते आणि रवाळ बासुंदी खायला अप्रतिम लागते. दूध गरम होत असताना दुधाची साई अशी ॲड करत करत आपण इतकं दूध आटवून घेतलेलं आहे. अजून थोडं दूध आळलं पाहिजे. आपलं दूध बऱ्यापैकी आळलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी साखर ॲड करणार आहोत. साखर घालताना ती थोडी कमी प्रमाणातच घालायची, कारण आपण बासुंदी सीताफळाची करत आहोत आणि सीताफळ ही चवीला गोड असतात, त्यामुळे साखर जर आपण जास्त घातली तर बासुंदी भरपूर गोड होऊ शकते. तुम्हाला जर जास्त गोड खायला आवडत असेल तर तुम्ही साखर थोडी जास्त घालू शकता. आपण जितकं दूध घेतलं होतं त्याच्या अर्ध्या प्रमाणात ते गरम होऊन आळलेलं आहे. जरी हे दूध तुम्हाला दिसायला पातळ दिसत असेल तरीही ते थंड झाल्यावर थोडंसं दाटसर होतं. यापेक्षा अजून आपण दूध आळवून घेतलं तर त्याची रबडी होते. त्यामुळे आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि रूम टेम्परेचरवरच आपण दूध थंड करून घेणार आहोत. अशी एक प्लेट घेऊन आपण घेतलेले सीताफळ असा फोडून घ्यायचा.
हा चॉपर आहे. आपण या चॉपरच्या सहाय्याने या गरातील सर्व बिया काढून घेणार आहोत. असं झाकण लावायचं. चॉपरमधून सीताफळाचा गर फिरवल्यामुळे गरामध्ये असलेल्या सर्व बिया वेगळ्या झालेल्या आहेत. आता या बिया जर तुम्हाला अशा सहज काढता येत असतील तर तुम्ही सहज काढू शकता किंवा चाळणीमध्ये घेऊन हा गर गाळू देखील शकता. पाहू शकता या गरातून आपण सर्व बिया सहज काढून घेतलेल्या आहेत.
सीताफळातील बिया काढून झाल्यावर तुम्हाला जर हा गर जास्त जाडसर वाटत असेल तर हा गर पुन्हा चॉपरमध्ये घालून आपल्याला पाहिजे तितका आपण बारीक देखील करून घेऊ शकतो. याच पद्धतीने आपण उरलेल्या सीताफळातील देखील गर काढून घेणार आहोत.
आपण 3 सीताफळ घेतले होते आणि त्या तिन्ही सीताफळाचा गर असा काढून तयार आहे. आपण घेतलेला गर मी जास्त बारीकही नाही केला आणि जास्त जाडसरही नाही केला, थोडासा दाताखाली येईल इतकाच जाडसर केलेला आहे. आणि त्याचबरोबर बासुंदीसाठी दूध आळवून घेतलेलं आहे. एकंदरीत बासुंदीच केलेली आहे. आपण नेहमी जी बासुंदी करतो ती यापेक्षा थोडी जास्त घट्ट असते. आपण यामध्ये सीताफळाचा गर ॲड करणार आहोत, त्यामुळे मी थोडी पातळ केलेली आहे. तुम्हाला जर यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करायचे असतील तर तुम्ही ते देखील ॲड करू शकता, पण सीताफळाची बासुंदी म्हटल्यावर फक्त सीताफळाचाच फ्लेवर आला पाहिजे, म्हणून मी यामध्ये ड्रायफ्रूटही ॲड करणार नाही आणि वेलची पावडर देखील ॲड करणार नाही. तुम्हाला जर वेलची पावडर ॲड करायची असेल तर तुम्ही ती देखील ॲड करू शकता. आता यामध्ये आपण सीताफळाचा सर्व गर घालून घेणार आहोत.
आता आपण घातलेला सर्व सीताफळचा गर यामध्ये मिक्स करून घ्यायचा. सीताफळ बासुंदी करून खाण्यासाठी तयार आहे. येत्या दसऱ्याला किंवा तुम्ही कोणत्याही सणाला अशी सीताफळ बासुंदी करून देवाला नैवेद्य देखील दाखवू शकता आणि मनसोक्त खाऊ शकता. सध्या नवरात्रीचे उपवास चालू आहेत, त्यामुळे अशी सीताफळची बासुंदी तुम्ही उपवासालाही खाऊ शकता, कारण यामध्ये फक्त दुधाचा, सीताफळाचा आणि आपण साखरेचाच वापर केलेला आहे. त्यामुळे अशी सीताफळाची बासुंदी करून तुम्ही उपवासाला देखील सहज खाऊ शकता. तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.